चालू केलं तर तुम्ही भाव डिक्लेअर करा, तर तुमचं वाहन आणायची आमच्या जिम्मेदारी राहते सगळ्या शेतकऱ्यांना, तुमच्या फक्त कारखान्यापुरत्या. बाकीचं आम्ही सगळं बंद करून टाकणार.
एक एक महिना नाही, कारखाना तुमचा 6 महिने
त्याच्यामुळे तुमच्याकडून आमची खूप अपेक्षा मोठी सर.
पहिली उचल 3 डिक्लेअर करा साहेब, 3000.
चलन हे आम्ही अपेक्षित ठेवून बाहेरच्या जिल्ह्यामध्ये परभणीला जे जाणारा ऊस आहे ते पूर्णपणे आम्ही स्टॉप करून इथं
हा, 3000 डिक्लेअर करा तुम्ही.
तुम्ही देणार ते आम्हाला माहीतच आहे, पण तुमच्या तोंडून आम्ही सगळ्याला ऐकलं ना तर मग आम्हाला तुम्ही
घालणार आहे. तुमचा अंतिम एक शब्द तोंडातून पडला.
ओमकारी शुगरकडून सगळ्याच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत.
अपेक्षा सगळ्याच्या अपेक्षा भाव वाढून देणार.
त्यांच्या बोलण्यातून पहिला, धोत्रे साहेबांच्या बोलण्यातून पहिला आत्मविश्वास शेतकऱ्यामध्ये आलेला, त्यामुळे सर्व सर्व शेतकरी आज तरी आपल्या प्रतीक्षेत आहेत आणि ही
आहेत ना.
एक शब्द.
प्रतीक्षा तुम्ही एकदा.
नावेला आम्हाला सगळ्या बरोबर तुमचे वाहन अडवा लागणार आहेत ना.
काय म्हणणं आहे? तुम्ही काही बोलू शकता?
सांगितलं की मी तुम्हाला सगळ्यात जास्त
हे बघा, आमची आता जसं सांगितलं देशमुख साहेबांनी, तशी आमची शेवटची विनंती आपणा सगळ्यांना आहे की आपण नियमाप्रमाणे, एकच मिनिट, नियमाप्रमाणे तुम्ही घोषणा करणं आणि प्रसिद्धीपत्र काढणं हे मॅन्डेटरी आहे.
घोषणा करा.
आम्ही अतिशय विनंती वजा आपल्या सगळ्यांना परत विनंती करतोय की as per the rules and regulation तुम्ही तुमचं प्रसिद्धीपत्र ताबडतोब काढावं, शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करून काढावा, अन्यथा एकही बीड जिल्ह्यातला कारखाना चालणार नाही. याच्यावर सगळ्यांचं एकमत आहे ना? Thank you. Yes, चलो.